तर जी आपण शिजवलेली होती ना याची भाजी सरसो का साग, ते आता मी कढाईमध्ये काढून घेतली आहे. थोडी आता मॅश करते.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
Recipe.
तर आज मस्त झणझणीत असं काहीतरी मम्मी जो पंजाबकडे जे लोक बनवतात तो आयटम करणार आहे. तुम्हाला आयटम समजला असेल ते आता मम्मी सांगेल.
ती म्हणजे सरसो का साग. आता सरसो का सागचा सीझन नाही, पण थोड्या थोड्या भाज्या यायला लागल्या. पण मी सकाळी ज्यावेळेस कामावर गेली तर मी सहज चला म्हटलं आता आपण कोथिंबीरची जुडी घेऊ, तर मला तिन्ही भाज्या दिसल्या. सरसो का सागसाठी पालक लागती, मोहरीची भाजी लागती आणि आपली चिलाची भाजी लागते. तर हिंदी भाषेमध्ये त्याला म्हणतात मोहरी की सरसो का साग, पालक का भाजी और चंदन बटवे की भाजी. याला बथवा म्हणतात. चंदन बटवा जे आपल्या मराठीमध्ये त्याला चिलाची म्हणतात, ते चंदन बटवा म्हणता, बथवा म्हणता. अशा तीन प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भाजी शिजवली जाते. नंतर जे काही पुढची रेसिपी ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला मग आता काय काय भाज्या कशा कशा लागतात ते तुम्हाला मी दाखवते.
तर आज मम्मी मस्त झणझणीत असं सरसो का साग बनवणार आहे. त्याच्यासोबत मक्के दी रोटी असते, तुम्ही ऐकलं असेल. हा जो पंजाबी लोक असतात तेच हा मेनू बनवतात आणि खूप आवडीने खातात. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते मम्मी आता दाखवेल.
आणि सरसो का सागसाठी आम्ही मक्कीची रोटी काय बनवणार नाही, आम्ही बाजरीचीच बनवणार आहे.
हम्म
कारण मेंबर कमी असल्यामुळे एवढं दळून आणा, पीठ आणा, ते करा, तर हे चालू चालू बाजरीच्या भाकरी बरोबर गरम गरम खूपच छान लागते.
मम्मी त्याचं वाटलं सांगू दे, त्याचं दळता वगैरे कसं, म्हणजे मक्के दी रोटीचं ते काय कशी कसले कशापासून, ओके, म्हणजे मके आणून तुम्ही दळू शकतात बुवा.
तर कसलं मक्का आणून दळून आणतात गिरणीतनं आणि त्याची भाकर बनवतात. हो, तर चला मग त्याला जे लागणारे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते.
ओके,
तर बघा त्याच्यासाठी लागणारी ही पालक आहे.
हा असंच घे मम्मी, म्हणजे सगळ्यांना दिसेल बुवा.
हे बघ ही पालक आहे. पालक मी खुडून ठेवलेले खुडून ठेवलेले आहे. का खुडून ठेवले मी का कारण पाऊस चालू आहे, पावसामुळे खूप चिकचिक भाजी आहे. तर मी शेंडे शेंडे फक्त त्याची चांगली चांगली घेतली, बुडाकडचा भाग मी फेकून दिला आणि जी योग्य योग्य भाजी ती आपल्याला लागणारी ती घेतली. आणि ही मोहरीची भाजी, हिला मोहरीची भाजी बोलतात, म्हणजे ती मोहरी आपली लावतात ती मोहरी आहे ही, आपण जी भाजीला फोडणीला वापरतो ती आहे, त्याची भाजी आहे ही. आणि याला चिलाची भाजी म्हणतात मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये बथवा म्हणतात. हे बथवा म्हणजे ही चंदन बटवा आणि आपल्याकडं हिला चिलाची म्हणतात. तर ह्या तिन्ही भाज्या आपल्याला एकत्र करायच्या आहे आणि चांगल्या प्रकारे धुवायच्या आहे. तर याच्या मी ज्या थोड्या थोड्या त्या तुम्हाला दाखवण्यासाठी काढल्या, बाकीच्या भाज्या मी पाटीमध्ये भिजत टाकलेल्या कारण मातीने भरलेल्या असतात. तर मी फक्त चांगली चांगली घेतली आणि बाकीची पाटीत भिजायला टाकली. तर मी आता चला तुम्हाला दाखवते भिजवलेली भाजी कशी असते आणि धुवून काढल्यानंतर ती कशी होती. पाण्यात भिजत टाकली कारण माती असते म्हणून भिजायला टाकली ती. मग भिजल्यानंतर ती कशी कुकरमध्ये शिकवाय शिजवायची ते मी तुम्हाला दाखवल आणि फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तर हा टमाटर आहे, दोन टमाटर मी कापून घेतले तेवढ्या भाजीसाठी.
एवढा कांदा आहे, तीन कांदे छोटे मीडियम साईजचे तीन कांदे कापले बारीक मस्तपैकी. हा लसूण ना बारीक न कापता मी ठेचून घेतलेला आहे, ठेचून छान लागतो दाताखाली आल्यानंतर. तर हा लसूण आहे आणि हे अद्रक आहे, हे अद्रक किसून घेतले, आपलं जाड किसणी असते ना खोबऱ्याची, त्यातनं हे किसून घेतलेलं आहे. हे खूप छान लागतं, असं किसून घेतलं का दाताखाली खूप छान लागतं. आणि हिरव्या मिरच्या लागतील, ते चवीनुसार मी घेणार आहे हिरव्या मिरच्या, मीठ पण घेणार आहे. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण शिजू त्यावेळेस घोटण्यासाठी आपल्याला ना मक्याचं पीठ लागतं, पण आम्ही मक्याचं पीठ टाकत नाही, आपण डाळीचं पीठ टाकतो. हे चणा डाळीचं पीठ आहे. तर ज्यावेळेस मी शिजल्यानंतर जे टाकेल ना पीठ तेव्हा ते मी तुम्हाला दाखवेल. तर हे फक्त साहित्य जे जे लागतं ते ते मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर चला मग बघा, ही आपली भाजी मस्तपैकी तीन चार पाण्याने धुवून झालेली माती असते त्याला. आता मी कापून घेते जाड मोठी, म्हणजे कापल्यानंतर लवकर शिजते. हे सगळ्या भाज्या मी एकत्र केलेल्या आहे.
तर मम्मीने असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याला नॉर्मल थोडासा कट देतीये. तर बघा तुम्ही, मम्मीने असं स्वच्छ अशी भाजी मस्त सुंदर अशी धुवून ठेवलेली आहे. तर तुम्हाला वाटत असेल ह्या भाज्या कधी मिळतात, ह्या भाज्या थंडीमध्ये जास्त मिळतात.
आता सुरुवात झाली त्यांची मिळण्यासाठी.
सुरुवात झालेली आहे बघा. आणि आता थोडं
हे सगळ्या तिन्ही भाज्या मी एकत्र केलेल्या आहे, कटिंग केलेल्या आहे, कारण आपण जर अशा टाकल्या ना त्या तर ते लवकर शिजत नाही आणि घोटल्या जात नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, कटिंग केल्या. आता मी एक तांब्याभर पाणी कुकरमध्ये टाकलेलं आहे. आपल्याला एक कुकरमध्ये लावायची आणि दहा बारा शिट्ट्या पंधरा शिट्ट्या होईपर्यंत शिजवायची, कारण खूप मऊ आणि लुसलुशीत शिजायला पाहिजे ती. तर मी शिजायला टाकते. एक तांब्याभर पाणी मी त्यात टाकलेलं आहे.
तर हे बघा, मम्मीने पाणी टाकलं, मोठा कुकर घेतलेला आहे आज, कारण की थोडंसं मोकळं व्यवस्थित शिजली पण पाहिजे ती भाजी व्यवस्थित, जसं मम्मीने सांगितलं तसं मऊसूत एकदम. तर ह्या तिन्ही भाज्या खूप गरजेच्या आहे, तेव्हाच तो सरसो का साग होत असतो. तर घेताना तुम्ही तिन्ही भाज्या घ्या. मम्मी शिजताना काय टाकायचं आहे?
नाही
नाही ना, पाण्याचं प्रमाण सांग. तर हे बघा, मम्मीने आता शिजायला टाकलं.
अजून थोडं पाणी टाकायचं त्यात मला.
आधी किती टाकलंय
एक तांब्या टाकले, आता थोडा अर्धा तांब्या अजून टाकते, म्हणजे चांगले मऊ लसलशीत शिजलते.
हे बघा. तर मम्मी व्यवस्थित हलवून घेते, म्हणजे खाली व्यवस्थित सगळीकडे पाणी गेलं पाहिजे. झालं आहे.
सात आठ शिट्ट्या घ्यायच्या याच्या, कमीत कमी सात ते दहा ते आठ ते दहा शिट्ट्या घ्यायच्या याच्या. तसं मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच आहे परत.
तर हे बघा, आता आठ ते दहा शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला. आता तोपर्यंत होईल. आणि तुम्ही बघितलंच आहे आपलं जे फोडणीला सगळं साहित्य लागणार आहे ते सगळं मम्मीने दाखवलंच आहे तुम्हाला. तर अशा प्रकारेच तुम्हाला कापायचं आहे. हे सगळं कापून ठेवलेलं आहे. आणि हे डाळीचं पीठ. कुकरचं झाकण काढलेलं आहे. आपल्या दहा दहा ते बारा शिट्ट्या झालेल्या आहेत. तर थोडंसं पाणी आहे यात, हे बघा. पण मम्मी म्हणे आपल्याला हे पण थोडंसं आटवून घ्यायचं आहे, पाणी नको आहे आपल्याला शिल्लक काही. तर हे बघा, पाणी मी असं थोडंसं आता दहा एक मिनिट आहे ना, परत हे पाणी आटवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर जी आपण शिजवलेली होती ना याची भाजी सरसो का साग, ते आता मी कढाईमध्ये काढून घेतली आहे. थोडी आता मॅश करते तिला. थोडंसं पाणी ठेवावं लागतं, कारण त्यात आपल्याला हे डाळीचं पीठ किंवा आपल्याला मक्याचं पीठ जे कालवायचं असतं घट्ट होण्यासाठी, तर त्याच्यासाठी थोडंसं शिजवलेलं पाणीच त्यात ठेवायचं. पण जेवढं राहील तेवढंच ठेवा, जेवढं आपल्याला लागेल ना तेवढंच ठेवायचं, बाकीचं आटू द्यायचं पूर्ण. आता मी यांनी थोडं मॅश करते त्याला. त्या काड
तर तुम्ही डाळीचं पीठ पण यूज करू शकता, मक्याचं पण यूज करू शकता ना मम्मी.
ज्या काडके वगैरे राहतात ना ते आणि मोडून घ्यायच्या मस्त आपल्या याने. मस्त मऊस झाले, असा सुगंध इतका सुंदर येतोय त्याचा. मिळत नाही, पण आज कशी काय मी सहज गेली बघायला मार्केटमध्ये, म्हटलं चला काहीतरी भाजीपाला घेऊ, तर मला अचानक दिसल्या तिन्ही प्रकारच्या जोड्या. तर म्हटलं चला आज घेऊनच जाऊ आपण ही सरसो का साग आणि दाखवूच म्हटलं मुलींना मिळेल. थंडीच्या दिवसात खूप खातात ते पंजाबी लोक. आणि मी पण माझ्या शेजारी भाडेकरी राहायचे एक, त्यांच्याकडनंच मी शिकलेली आहे आणि मी दरवर्षी ही दोन तीन वेळा तरी करतच असते.
खायला पण खूप छान लागते.
हो,
तर छान.
तर बघा आपल्याला डाळीचं पीठ टाकतोय आपण यात, जेवढं लागेल तेवढं टाकायचं, बाकी उरलं तर ठेवून द्यायचं. कोणी मक्याचं पीठ टाकतं, हे पंजाबी लोक मक्याचंच टाकतात. मक्याचं जर नसलं तर डाळीचं पीठ टाकतात. हे सगळं गिठोडा मोडून टाकायचे त्याच्या याच्याने. पावभाजीचं मी हे घेतलेलं आहे.
आणि आपण जर ही कालून ठेवली फ्रीजमध्ये ना, तर आपल्याला जर संध्याकाळी करायची, उद्या करायची, तर आपण अर्धी काढून ठेवू शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण फोडणी देऊ शकतो तिला. आपल्याला जेवढं लागले तेवढे आपण आता करायची, बाकीची उरलेली नंतर करायची लागलं तर, असं पण करू शकतो आपण.
म्हणजे किमान ही दोन तीन दिवस तरी आपली छान टिकते. फक्त फ्रीजमध्ये ठेवायची, डबा पॅकमध्ये, म्हणजे मग टेन्शन नाही, जेव्हा वाटेल तेव्हा आपण फोडणी देऊ शकतो.
हो हो, अशी पण ठेवू शकतो, डाळीचं पीठ पण काढून ठेवू शकतो. ठेवलेली मी कढाईमध्ये. आता आपल्याला साजूक तूप टाकायचे
तूप कोणतं घेऊ शकता मी?
आणि हे गाईचंच तूप, कुठलंही तूप, म्हशीचं घ्या, गाईचं घ्या, पण हे तुपातच फोडणी करतात त्याची, तेव्हाच छान लागते.
भाजी
हो, हे मक्की दी रोटी बरोबर खातात नाही, पंजाबी लोक खूप तूप खातात, त्यांना फार तूप आवडतं. कडक झालेलं आता आपल्याला कढीपत्त्याचे पाने टाकायचे.
मोहरी
आपल्याला मोहरी टाकायची आता. एक चम्मच मोहरी टाकली मी,
तडतडू द्यावी.
एक चम्मच जिरं टाकलं. आता मी हिरव्या मिरच्या टाकल्या, कारण मिरच्या थोड्या मस्त होऊ द्यायच्या असतात, त्याच्यामुळे मी मिरच्या टाकल्या आधी. आता मी लसूण टाकते. लसूण मी ठेचूनच घेतलेला आहे आणि ठेचूनच घ्यायचा, दाताखाली खूप छान वाटतो तो ठेचल्यानंतर. काही काही लोक बाया लेडीज कटिंग पण करून घेतात, असे बारीक करतात, पण ठेचलेला छान असतो. आता मी कांदा टाकते यात, तो मस्त लालसर होऊ द्यायचा. हे थोडंसं हलवून झालं का मग टमाटर टाकू आपण.
किती सुंदर आपलं झालेलं आहे जे मिश्रण आपण जे टाकलेले आहेत, कांदा, अद्रक, लसूण, टमाटर आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी. आता आपल्याला जी सरसो का साग आपण जे डाळीच्या पिठात ते घोटून घेतलेली ती आता आपल्याला यात टाकायची आहे.
हे बघ किती भाजी होती आणि शिजवून किती एवढी झाली ती.
एक पाटीभर भाजी होती, तीन म्हणजे या तीन जुड्या होत्या.
हा, केवढे एवढे दिसते.
आणि आता हे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे, फेटून घ्यायची याला अशी, कारण आपली तुपाची फोडणी आहे ना.
मीठ. तर मम्मीने मस्त मीठ टाकलेलं आहे आता चवीनुसार. छान हलवून घेतेय. दुसरे कोणतेही मसाले एक्स्ट्रा करायचे नाही ना, मिरची टाकायची, काळा मसाला वगैरे काही टाकायचं नाहीये.
हो,
आणि त्यात तुपाची फोडणी आणि त्याच्यात अद्रक लसूण हे टाकल्यामुळे इतकं छान सुगंध येतोय ना, आणि तोंडाला तोंडाला असं मस्त पाणी आलेलं आहे.
मस्त सगळी फेटून घेतली मी.
मम्मीला खूप आवडते आणि मलाही खूप आवडते, दीदीला पण खूप आवडते आमच्या.
मी दरवर्षी दोन तीन वेळेस तरी करतोच आहे काय सीझन. आता थोडी झाकून ठेवते मी.
आणि मम्मी ना आम्हाला कच्ची पण देते, म्हणजे जसे शिजवून मग आम्ही आमच्या घरी फोडण्या पण देतो. हा ना मम्मी?
हो,
सुंदर असा सरसो का साग आपला तयार झालेला आहे. त्याच्यावर मस्त तुपाची धार सोडलेली आहे मी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मस्त तूप. आणि तूप टाकून खूप सुंदर लागते म्हणून वरतून थोडं तूप टाकलेलं आहे मी. मम्मीला आता मस्त मी टेस्ट देणार आहे. आहा, मस्त दिसते. मम्मी
चला आणि बघू सरसो का साग.
घे बघू. तर आता मम्मी टेस्ट करून दाखवेल.
तूप टाकून आणलं का?
हो, इथे तूप आहे आणि इथे चपाती ठेवलेली. ही भाकर सोबत छान लागते.
चपाती बरं खाऊन घेते. आता भाकर काही बनवली नाही आणि स्वयंपाकाने पोळ्याच बनवल्या. तर बघा ही गरम गरम फार सुंदर लागते आणि गरमच खायची असते, एकदम भारी.
तर ही गरमच छान लागते आणि तूप टाकून अजून अप्रतिम लागते. मस्त मम्मी आता खात जेवण करते.
बघा आता माझं इतक्यात सरसो का साग आणि पोळीबरोबर खाल्ली मी. भाकरी बाजरीची भाकरी बनवायला लावली होती, पण बाजरीचं पीठ भाकरी पुरतं नव्हतं, मग पोळीबरोबर खाल्ली मी, गरम गरम छान लागली. आणि याचं महत्त्व असं आहे का आमच्या जुन्या घरी आम्ही राहायचो तिकडं, म्हणजे आता जवळजवळ मला बावीस तेवीस वर्ष झाली ते घर विकून, आणि ते घर विकल्यानंतर आम्ही इकडं रो हाऊसमध्ये राहायला आलेलो आहे पंचवटीमध्ये. ते पण पंचवटीलाच होतं, पण ते वेगळी साईड होती. तर तिथं आमच्या घरासमोरच भाडेकरी होते पंजाबी लोक, म्हणजे ते लोक गाड्यांवर जायचे आणि त्यांच्या घरती बाया ज्या राहायच्या त्या सरसो का साग बनवायचे माणसं त्यांच्या गाड्यांवर, आणि आठ आठ दहा दहा दिवसांनी गाड्यांवरून यायचे ते. तर सरसो का साग म्हणजे एक दिवशी आमच्या समोरच्या भाभीनी मला एक वाटीभर सरसो का साग दिली. तर म्हटलं काय भाभी आहे, तर बोलले सरसो का साग तुम खा के देखो, निशा का मम्मी तुम खा के देखो. मैंने बोला नहीं मेरे को नहीं अच्छी दिखता ये सब गोबर सरीका दिखता है, मेरे को नहीं मांगता ये. तर नहीं बोले ऐसा मत बोलो, तुम खा के देखो, तुम खाएंगे तो बार बार यही तुम मेरे को मुझे बोलेंगे कि मेरे को ये बना के दो, ये बना के दो. बोला सही बात है, चलो मैं खा के देखती. ती मी खाल्ली थोडी, मला इतकी भारी लागली, इतकी टेस्ट लागली त्याची. मी लगेच त्यांना सांगितलं खूप भारी लागते भाभी भाजी, मला शिकवा तुम्ही. त्यांचं नाव होतं कुलदीप कौर, त्या जिने मला शिकवलं आमच्या घरासमोर भाडेकरा, त्यांचं नाव कुलदीप कौर होतं. <clears throat> दोन तीन मुलं होते त्यांचे, आणि ते माझ्या पोरींबरोबर मुली राहायचे, त्यांच्या मुलं राहायचे. तर मग मी बनवली एक दिवशी, जशी जशी तिने सांगितली तस तशी बनवली. मुलींना तर माझी इतकी आवडली, निशाला बिन मनीषाला शिळी झाल्यावर ती जी लागती ना कढाईला कडक होती ना, ते खरडून खरडून खातात त्या पोरी, म्हणजे इतकी छान लागते त्यांना, खूप छान लागते.
अप्रतिम.
आणि मी इथं ज्यावेळेस बनवायला आली तेव्हा समोरची आमची राहते इंगळे म्हणून राहता, वंदना इंगळे म्हणून, तर तिला मी दिली, म्हटलं बघ मी इकडं ना ढाब्यासारखी सरसो का साग बनवली, तुला आवडते का? हा म्हणजे मावशी मला दाखवा. तर मी तिला दिली, तर ती माझं बघून ती पण बनवायला लागली. म्हणजे आमच्या जवळजवळ एरियामध्ये तीन चार जणी ते बघून खायला लागलं. म्हणजे इतकी अप्रतिम आहे आणि थंडीच्या दिवसात चविष्ट लागते. आणि पालेभाज्या आहे या तीन चार भाज्या एकत्र करून ही बनवलेली असते. फक्त करण्याची मेहनत आहे त्याला, सात आठ दहा शिट्ट्या घ्यावं लागतं, मस्त घोटावं लागते. आणि त्याला कांदा, अद्रक, लसूण, आपलं गावठी साजूक तूप हे लागतं. आणि वरतून झाल्यानंतर सुद्धा गावठी तूप घेतात, कोणी कोणाकडे नसलं गावठी तूप ते आपण तेलातही बनवू शकतो, पण खूप अप्रतिम लागते. तुम्ही खरंच करून बघा. आता समनी केलेली तर तिला वास आला, ते म्हणते मावशी तुम्ही सरसो का साग बनवलं का? म्हटलं हो. मला द्या बरं का थोडीशी, म्हटलं हो देईल देईल.
तर सुंदर अशी पालेभाज्या आपल्याला खाणं गरजेचं असतं आपल्या शरीरासाठी. या तिन्ही भाज्या खूप छान म्हणजे हिरव्या पालेभाज्या आहे, त्यानिमित्ताने आपण करतो आणि ह्या थंडीमध्ये पण येत असतात.
हो
आणि
आता थंडीचे दिवस लागला तर येणारच ना.
चालूच आहे ना. आता नाशिकला थोडा पाऊस थांबलेला आहे, थोडंसं जीवा जीव आला आमच्या, कारण की ना थोडा पाऊस थांबला की जरा बरं वाटतं, काही कामं असतात तेही बाहेरचे केले जातात आपले. माझ्या घरी गणपती बसले, तुम्ही बघितलेच व्हिडिओमध्ये. आणि सुंदर असा आमचा आजचा मस्त व्हिडिओ झालेला आहे सरसो का साग. तर त्याच्यासोबत एक मक्के दी रोटीचं पण नाव घेतलं जातं, पण आम्ही ती जी रोटी आहे ती काही बनवली नाहीये. तर मम्मी तुम्हाला सांगितलं जे मके असतात आपले ते दळून आणायचे, नॉर्मल मीठ टाकून आपलं भिजवलं का त्याची रोटी बनवायची, म्हणजे ती खूप छान रोटी होते. तर काय अवघड नाहीये. तर मम्मी तर बाजरीच्या भाकरीसोबत खाते, कारण की ना मग एकटीसाठी एवढं दळून आणायचं किंवा मग ते पडून राहतं, हम्म
आणि ते पीठ पडून राहतं ना, आपण कधी नेहमी त्याचा यूज होत नाही ना,
म्हणून मम्मीने काय ते रोटीचं काय बन दळून आणलं नाही. मग म्हटलं चला आता, आणि आज नेमकं पीठ पण संपलं होतं बाजरीचं, तर छान मम्मीने चपातीसोबत खाल्ली. आणि सुंदर अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गण.
बाय.